आहोत कोबीच्या भाजीपासून पराठा स्कूलच्या टिफिनला देण्यासाठी. तर पाहू शकता मी कशी करते ती. चपातीचे दोन रोल घेतलेले पिठाचे, तर हे आपण असे वळवून घेते. त्याच्यानंतर थोडीसं पीठ लावलं, तेल लावलं आणि परत त्याच्यावरती थोडंसं पीठ घालायचं आणि त्याच्यानंतर ही आपली हाय कोबीची भाजी ह्याच्यात घालायची. आणि हा जो आहे तो अशा रीतीने पूर्ण असा साईडने पूर्ण चिटकवून घ्यायचं. पाहू शकता. त्याच्यानंतर हे पीठ घालून घालून आपण याला लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने लाटायचं, नाहीतर ते फाटेल. ऑलरेडी फाटत. आता हा जास्ती वळणार नाही, एवढाच वळणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपली भाजी पातळ आहे. आता आपण हा तव्यावरती टाकून घ्यायचा. हा स्कूलच्या टिफिनला देण्यासाठी आहे. साईडला आपण भरपूर तेल घालायचे. दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं. यातून दोन चपात्या सुद्धा पोटात जाणार आहेत, भाजी सुद्धा पोटात जाणार, कारण की कोबीची भाजी ऋत्वी खात नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मला कोबी तिच्या पोटात घालायसाठी हा असा पराठा वगैरे काहीतरी करून द्यावं लागतं. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं.